नमस्कार मित्रांनो, आज आपण केज तालुक्यातील नाहोली, दहिटना, नांदूर, शिरूर या शिवारातील परिस्थितीचा आढावा घेत आहोत. शेतकऱ्याने सोयाबीन काढण्यास सुरुवात केलेली आहे. एकीकडे पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या कामाला वेग आलेला आहे. आपण थेट शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव तुमचं?
सुरेश वैजनाथ बिक्कड, राहणार नाहोली, तालुका केज, जिल्हा बीड. 1.5 एकर क्षेत्र आहे माझं इथं. 1.5 एकर क्षेत्रामध्ये गेल्या वर्षी मला 25 कट्टे सोयाबीन झाली होती. यंदा सरासरी पाऊस भरपूर झाल्यामुळं काही नुकसान झाली, तर एक 10-12 कट्ट्याचा ढिगारा झाला आहे. तुमच्या समोरच आहे, काढणी चालू आहे. मजूर आहे 4 ते
एक मजूराला किती हजेरीनं दिले मजूर का गुत्ती दिली सोयाबीन का?
नाही नाही, किती दिली सोयाबीन. गेल्या 15 दिवसामध्ये 4,500-4,000 रुपये काढत होते, आता 5,500-6,000 रुपये एक बॅगला मागायला लागले. तर एक बॅग काढण्यासाठी 6,000 रुपये एवढा खर्च नुसता काढण्यासाठी यायला लागला आहे. बॅग वगैरे सगळं मिळून एक 30-35 हजारापर्यंत खर्च चालला आहे. आणि उत्पन्न सरासरी एक 30 हजाराचं निघेल माझ्या हिशोबानं. एक 10, 5-6 क्विंटल निघेल सोयाबीन तर.
या पिकाचे काही पंचनामे वगैरे काही झालेत का?
काही नाही अजून. कोणी नदीच्या काठी काठी लोक येऊन गेले, पण असं इथं कोणी आलेलं नाही. तर रोडच असल्यामुळं जमीन थोडं पाणी कमी वाटतं ना, त्याच्यामुळं कोणी थांबत नाही इथं. आता तुम्हीच आलात सध्या, तर सध्या तुम्हीच मायबाप आहेत आमचे. मग तुम्हीच जरा थोडं घेऊन बघा, कोणी जर आलं पंचनाम्याला तर अर्ध्यावर पीक आलंय.
शासकीय मदत काही?
काय नाही, शासकीय मदत काय शासनानं काय जाहीर केली 8,000-8,500 काहीतरी, पण ती काय होणार आहे. त्यांच्या STचे दर वाढ चालू केले त्यांनी, हे केलं, ह्याच्यात पण थोडासा सुधारणा करायला पाहिजे, GR काढायला पाहिजे, जास्त मदत देऊ असं काही म्हणून.
ज्ञानोबा पंढरी गावाने.
बोरगाव बुद्रुक.
काय कशी हा परिस्थिती सध्या शेतीची?
1 हेक्टर जमीनमध्ये सोयाबीन होतं सगळं, ते सगळं पाण्यामध्येच आहे. सोयाबीन पाण्यामध्ये सगळं ही आहे. 7,000 रुपये हेक्टर मागायलेत काढायला. कशी काढायची, कशी का करायची, पाणी सगळं गुडघ्यात खाली पाहिलं.
किती खर्च आहे बाबा?
कमी 20-25 हजार रुपये खर्च झाला पेरणीसहित. आणि त्याचं काय नाही, आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये द्यावा अशा हिशोबानं बस.
शासनाकडे तुमची काय मागणी बरं? कर्ज किती?
कर्ज 50 50 70 हजार.
कर्जमाफी हो वाटते का अशी?
कर्जमाफीसुद्धा होण्याची अपेक्षा आहे आम्हाला की कर्जमाफ व्हावं असे, कारण शेतातून काहीच मजुरी जायना, तिकडे जायना आणि घरचं बागाना असं आहे ते.
पीक विमा भरलाय का?
पीक विमा भरला आहे ना.
काही कंपनीची लोक वगैरे काही आली होती का?
काय नाही, काय नाही.
चितांबर गोविंद फाटक.
गावाचं नाव?
बोरगाव.
हो.
किती शेती तुम्हाला?
2.5 एकर.
काय पेरलं होतं शेतात?
सोयाबीन.
किती खर्च आला शेतीला?
खर्च कमीत कमी 20-25 हजार रुपये खर्च आहे.
आणि आता उत्पन्न?
उत्पन्न किती काय आता?
काय मजूर किती मागते ते?
सगळं गेलं पाणी.
7,000 रुपये बॅग ना पैसे मागायला लागलेत.
काढायचे.
शासनाकडे काय मागणी बरं तुमची? एक दिवाळी भेट काय भेटा वाटते?
हेक्टरी 50,000 रुपये अनुदान भेटायला पाहिजे.
पीक विमा भरलाय?
हो.
गेल्या वर्षी भेटला होता का पीक विमा?
गेल्या वर्षी बी नाही भेटलं.
यंदाचं तर काय
नाही. पीक कर्जमाफी व्हायलाच पाहिजे 100%.
किती कर्ज आहे तुमच्याकडे?
40,000 रुपये.
कोणत्या बँकेचं आहे?
DCC bank.
काय नोटीस वगैरे काय आली का?
काय नाही. चा खर्च भरपूर झालेला आहे, उत्पन्न तर काय नाही, मुलाचा खर्च आहे सगळं, मुलगीचं शिक्षण आहे.
दिवाळी भेट काय द्यावी वाटते शासनाने?
दिवाळी भेट काहीतरी द्यायला पाहिजे ना शासनाने, असं लक्ष पोहोचल ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
माझं नाव अमृतराज दत्तात्रय वळेकर, मी राहणार बोरगाव या ठिकाणचा आहे, तालुका केज, जिल्हा बीड. लगतच्या पावसामुळं माझं खूप नुकसान झालेलं आहे. ते कमीत कमी हे ह्या प्लॉटमध्ये मला 40-45 कट्टे उतार येत असते, पण आता 5-10 कट्टे होणे सुद्धा मुश्किल आहे. लगतच्या पावसामुळे एवढं नुकसान झालं आहे की जेवढा खर्च केला तेवढा निघाले अशी गॅरंटीच वाटत नाही आता.
शासनाकडे काय मागणी तुमची?
शासनाकडे मागणी एवढी की बाबा पीक कर्ज माफ व्हावा, विमा अनुदान मिळावं आमच्या शेतकऱ्याला.
शासनानं तिकीट दरवाढ केली, त्याबद्दल काय वाटतंय बरं?
तिकीट दरवाढ करायला नाही पाहिजे शासनाने, कारण शेतकरी वर्ग हा करून खाणारा वर्ग आहे, त्यामुळं अशी दरवाढ नाही करायला पाहिजे.
शेतकरी संकटात असताना या गोष्टी करणं म्हणजे
हे चुकीचं आहे ना. हे अशा संकटात असताना गोष्टी दरवाढ करणं हे चुकीचं आहे.
इथं किती खर्च केला होता बरं?
इथं कमीत कमी बघा ना, सुरुवातीला आता एक पेरणीचा खर्च म्हणलं तरी एक पेरणीचा सुरुवातीचा हे 2 एकर क्षेत्र आहे, ट्रॅक्टरचे पेरणीचे 2000, 2 पोत्याचे 4000 रुपये आणि बी भरण वेगळंच, असं कमीत कमी 15,000 रुपये खर्च आहे, 10, 12, 15,000. ते तेवढं स्व निघेल म्हणून वाटत नाही मला आता. हे काय पाणी हो का सर इथं बघा.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय नाव आहे बाबा तुमचं?
राम दिगंबर हांगे.
बरं, महाराष्ट्र सरकारने ST महामंडळाची तिकीट दरवाढ केलेली आहे, त्यांचे निर्णय निघालेत, तुम्हाला काय वाटतं बरं त्या संदर्भात?
एक तर दुष्काळ पडला आहे, हा लोकाला खाण्यापिण्याची पंचायत आहे आणि याच्यामध्ये शासनानं शेतकऱ्याचं काही बघायच्या ऐवजी कुणाला नोटीस द्या, कुणाला दरवाढ करा, हे चाललंय काय सरकारचं ते सरकारलाच माहीत. ज्यांचा फायदा करायचा त्यांचा फायदा करायचा सोडून दुसऱ्याच काहीतरी गोष्टीमध्ये लक्ष विकेंद्रित व्हायला लागलंय सरकारचं. त्याच्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही. सरकार आहे शेवटी, त्याच्या हातात सगळं सत्ता आहे, फायदा तोटा सगळं तेच करणार आहे आणि करावा त्यांनी फायदा या वर्षाचा जरूर करावा शेतकऱ्याचा फायदा आणि दरवाढ बिरवाढ कुठलीच करू नये गोष्टीचा. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे त्यांनी दरवाढ करू नये शासनानं, असं माझं स्पष्ट मत आहे. ह्या वर्षी तरी जेवढं होईल तेवढा शेतकऱ्याचा फायदा करण्याचा विचार शासनानं करावा. आता दुष्काळी परिस्थितीवर घोषणा तर केली सरकारनं, पण घोषणा जी केली ती पर्याप्त घोषणा नाही. त्याच्यामध्ये सरकारचं शेतकऱ्याचं 8 दिवसाचं सुद्धा अन्नधान्य भागू शकत नाही अशा प्रकारची मदत सरकारनं जाहीर केलेली. सरकारनं झळ सोसावा, कर्ज काढावा, काय कर्ज तरी करावा आणि शेतकऱ्याला कमीत कमी 25,000 रुपये हेक्टरी तरी मदत करावा असं माझं स्पष्ट. तिकीट दरवाढ करूच नाही, ते रद्द केलं की नाही माहीत नाही आणखी आपल्याला झाली, पण ते त्यांनी विचार करावा, मागं घ्यावा.
संतोष उत्रेश्वर कातमांडे माझे नाव. ही आपलं सोयाबीन आहे, ज्यात 50% नुकसान झालेले आहे पाऊस अतिवृष्टीच्या पावसामुळे.
बरं, हे सोयाबीनचं जे बॅग दिलेले आहेत, एकरवर दिली बॅग का क्षेत्र म्हणजे?
एकरवर दिलेली आहे, 6,000 रुपये एकरनं काढायला दिलेली आहे. ह्याच्यात जर म्हणलं तर आपलं फायदा 50% 50%पेक्षा जास्त म्हणलं तरी नुकसान आहे. 60% आपलं नुकसान झालं ह्याच्यात, फायदा नाही. पण आपल्या शेतात हे आलेलं त्याच्यामुळे आता काढणं तर भागच आहे. आता पेरणी करावं लागणार आहे डबल. ह्याच्यात
खर्च किती झाला या क्षेत्राला?
त्याला खर्च झाला आहे 20 ते 40 हजार रुपये एकरी.
आणि उत्पन्न?
ह्याच्यात उत्पन्न निघालं आता 20,000 रुपये. पावसामुळे अति नुकसान झाले, अतिवृष्टीच्या पावसामुळे खूप नुकसान आहे.
शासनाकडे काय मागणी बरं तुमची?
शासनाकडं अशी मागणी आपली की एक हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यायला पाहिजे शासनानं. पीक विमा तात्काळ मंजूर करून द्यायला पाहिजे.
पीक कर्ज आहे का?
पीक कर्ज आहे, ते माफ करायला पाहिजे पीक कर्ज सरसकट.
किती कर्ज? शासनानं तिकीट दरवाढ केली ST महामंडळाची, त्याबद्दल काय वाटतंय?
ते कमी करायला पाहिजे.
आणि दरवाढ केली त्यांनी, तिकीट वाढवले त्यांनी.
वाढीबद्दल तिकीट.